या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं सोशल मीडियावर चुकीची माहिती पोस्ट केली असं भिसे कुटुंबियांकडून सांगितलं जात आहे. तर आमच्या संदर्भात चुकीची माहिती पोस्ट केली असा आरोप देखील भिसे कुटुंबियांकडून केला जातोय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर घैसास यांच्यावर कारवाई करा अशी मागणी देखील कुटुंबाकडून करण्यात आली. भिसे कुटुंबियांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना या संदर्भात एक पत्र लिहिलं आणि त्यात डॉक्टर घैसास यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर घैसास यांच्या माध्यमातून आमच्या बहिणीचे प्राण गेले याबाबत तुम्ही जाणताच, मात्र त्यानंतर अंतर्गत समितीचा अहवाल जाहीर करून मंगेशकर कमिटी मेंबर आमची बदनामी केली आहे. तनिषा भिसेची मृत्यूनंतर केलेली बदनामी मानसिक छळ करणारी आहे. तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केलेला रिपोर्ट हा सर्वदूर पोहोचलेला आहे. IVF बाबतची माहिती ही आमची खाजगी बाब आहे. तुम्ही डॉक्टर घैसास आणि कमिटीच्या लोकांवर कारवाई करावी अशी विनंती भिसे कुटुंबियाकडून करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.